हभप.श्री.महंत कोंडीराम महाराज यांच्या अथक प्रयत्नांनी मातृपितृ अखंड हरिनाम उत्सव सोहळा उत्साहात संपन्न. भिवंडी तालुक्यातील मानकोली येथे हभप.श्री.महंत कोंडीराम महाराजांच्या वतीने मातृपितृ अखंड हरिनाम सप्ताहाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चला पाहूया मातृपितृ अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त काय म्हणाले श्री महंत कोंडीराम महाराज.
आनंद होत आहे.
हा जो उत्सव करण्याचा माझा जो एकच उद्देश, जेणेकरून आमच्या मानकोली गावामध्ये दत्त जयंतीला जो उत्सव होणारा तो आपणच स्टार्ट केलेला आहे गेली 41 वर्षाचा काळ. परंतु मी असं एक विचार केला एक टाईम की जेणेकरून आपल्या घरी जर आपण हा उत्सव जर केला तर आपल्याला आपल्या पश्चात आपल्याला तीन मुलं आहेत. आपल्या पश्चात आपल्या मुलांनी एखाद्याने जरी आपला कार्य जर करीत असला परमार्थिक क्षेत्रातला उत्सव म्हणा काहीतरी, तर आपल्या केलेल्या कार्याची, आयुष्य घालून त्या कार्याची चीज होईल. एवढ्यासाठी मी हा इथं तो कार्यक्रम हा 4 वर्ष झाली आणि तो सुरुवात केलेला असा त्याचा भाग आहे. तर त्याचा उद्देश पण असंच आहे, असं नाही काही अन्नदान जगाच्या पाठीवर एक नंबर दान आहे आणि 1 रुपया कुणाचा न घेताना आपण हा कार्य करतोय. विचार करण्याची गोष्ट का तर कुठंतरी समजा बा एखाद्या महात्म्याच्या घरी समजा बा आपल्या पोटामध्ये चार घास गेले तर त्याचा निश्चित आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे. तर आता या पंचकोशीमध्ये संत महात्मे खूप मोठे येतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे 100%. त्यांच्या मुलं या माझे गुरु सावळाराम बाबा डोंबिवली यांचा आशीर्वाद, पांडुरंगाची कृपा, संत महात्म्यांची संत याच्या माध्यमातून हा कार्य होते असं त्याचा भाग आहे. दुसरा काहीच नाही त्याच्यामध्ये. याच्यामध्ये हा माझ्या कार्यामध्ये मला जे मदत करणारे माझे समजा माझी सासूरवाडीचे, माझा मेवणा आहे समजा, त्यांची फॅमिली पूर्णपणे राहतात. माझे साडू दापोऱ्याचे तेही मला त्यांचा पूर्ण कुटुंब इथे राहतात. म्हणजे जेवढे जेवढे नातेवाईक ना तेवढे तेवढे सर्व इथं खूप मोठा सहकार्य करतात. दुसरी गोष्ट, माझ्या समजा गावामध्ये माझ्या गावातले सुद्धा लोक समजा बा खूप म्हणजे एवढी मदत करतात, तिथे मला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडून देत नाही. तर सर्व मला तिथं जाऊ पण देत नाही. काय होते, कुठं काय शिस्ती आहे, जेवण होते तयार, तुम्ही इकडे बघायला यायचं नाही. सर्व जिथल्या तिथं करतात लोक. असं कुठल्याही गोष्टीची काही कमतरता पडत नाही. शिवाय त्या साधू संत महात्म्याचा आशीर्वाद आहे. भगवंत भगवंताचा कार्य करून घेतो कोणाच्या ना कोणातरी, असे त्याचा भाग.